अधिसूचना आहे ती आता थंड बसतात आहे असं म्हणता येतं.
यांचाच घ्यावा वाटायला लागलाय मला. हो ना, ते काय आता मग असं झालंय सध्या.
घ्या.
आंबेडकर साहेब म्हणले त्या दिवशी की माझं आणि devendra fadnavis खोटं खोटं भांडण, मी म्हणजे याचा अर्थ devendra fadnavis माणूस, तसं झालं ना त्याचा अर्थ. ते तिथून नांदेडला गेले, ते म्हणले तो शरद पवारचा माणूस. लगेच दुसरा नेता उठला की त्यांचा, ते म्हणे हे काँग्रेसचा आहे, कुणी म्हणतो उद्धव ठाकरेचा आहे. अरे बाबा हो, इतक्या दिवस वर्षभर आंदोलन चालू शकत नाही माणूस कोणाचा असल्यावर, आणि ते बी तितक्याच लाखात लोक, आणि ते बोलतच नाहीत आरक्षणाच्या विरोधात, तर काय बोलू त्यांना? बोलून बघ म्हणा, मग दाखवतो का जे बोलन त्याला मी सोडत नाही. आता ते बोलतच नाही तर बळच काय बोलू, बळच भांडण विकत घेऊ मी काय devendra fadnavis बळच भांडण विकत घ्यायला, ते बळच भांडण विकत घ्यायला लावतो त्या छगन भुजबळला, मी नाही ना तसं करू शकत. मी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमात सांगतो, devendra fadnavis आमचा शत्रू नाही, विरोधक पण नाही, वागण्याची पद्धत चांगली नाही, मराठ्यांचा द्वेष चांगला नाही, आरक्षण द्यावं, मला राजकीय भाषा बोलायची गरज नाही. आता त्यांचे बराळायला सुरू होते चार पाच जण, मी राजकीय स्टेटमेंट करायला लागलो, मी राजकीय बोलायला लागलो, बोलत नाही. तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका, राजकारणावर एक शब्द सुद्धा बोलत, पण तुम्ही नाही दिलं की मी तुमचं सगळं काढणार, राजकारणावर बोलणार म्हणजे बोलणार. बघा ही परिस्थिती सोपी नाही, शेतात जनावर अडकले हे बघणार नाही, त्यांना ताबडतोब सुविधा उपलब्ध करणार नाही, शेतकऱ्याला लाईट देणार नाही, पीक भाव देणार नाही, पिकाला भाव देणार नाही तातडीनं, पाण्याचे विदर्भात, खानदेशात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रातला काही वरचा भाग इकडं पाण्याचं उपलब्ध नाही करून देणार, कायमच्या सुविधा नाही देणार, कायमचं आरक्षण नाही देणार. हे devendra fadnavis हे वागणं त्यांच्या पक्षाच्या मुळावर येऊन बसले. ते आमचे विरोधक नाही, शत्रू नाही, सत्य सांगितल्यामुळे त्याला लागत. ते काय करणार, तात्पुरतं नादी लावणार, तात्पुरतं. पुढे ते पंधराशे रुपये आणि लाडकी बहिणीची योजना चांगली, ते पैसे तर आमचे येतात. ते लाडकी बहीण इथं बिस्किट पुडा घेतला तरी जीएसटी कटून जातोय खपक्यास, आमच्या आमच्याच पैसे येते. त्याने का devendra fadnavis काय का वावर विकलं नाही, नागपूरचं नाव पैसे दिले नाहीत लोकांना, हे लोकांचेच पैसे येतात, ती चांगली आहे, घ्या, काय हरकत नाही, पण तुम्ही कायमचं का देत नाही? त्या लाडक्या बहिणीच्या लेकराला म्हणजे तुमच्या भाच्याला आरक्षण पाहिजे, ते दे ना. दाजी शेतात काम करतोय बांधावर, त्या दाजीच्या मालाला भाव पाहिजे, दाजी तरफडून तरफडून चिखलात मारायला लागलाय तिथे. हे कधी बघणार तुम्ही? धनगरांना आरक्षण पाहिजे, मुस्लिमांना आरक्षण पाहिजे, हे कधी देणार? आता हे लाडकी बहीण आणली त्या devendra fadnavis, आता लगेच ते आनंदाचा शिरा आणि दिवाळीला ते डाळ किड्याने खाल्लेली, ते तेल पांढरं फगाट सगळं, त्याला किती उकडा तुम्ही तरी ते पिवळं होत नाही. यांनी तुम्ही जनता येड्यात नाही काढू शकत. बस झाला आता. शेतकऱ्यांच्या लक्षात आलंय, अठरा पगड जातीच्या लक्षात आलंय आणि मराठ्यांच्या लक्षात आलंय, धनगर मुस्लिमांच्या दलितांच्या लक्षात आलंय. हे सरकार आणि devendra fadnavis किती विचित्र माणूस जाणार. जर मराठ्याला आरक्षण नाही दिलं एकशे तेरा जागेवर जाणार.
अ, तुम्ही devendra fadnaviसांनी ही योजना आणली असं म्हणताय, पण ती मुख्यमंत्र्यांच्या नावाने योजना आहे आणि ती महायुतीने आणलेली आहे. मग तुम्ही फक्त devendra fadnavis अ, त्यांनाच टार्गेट करताय. आधी तुमच्यावर असाच आरोप होतो की काही झालं की तुम्ही फक्त त्यांनाच टार्गेट करताय.
दादा, येड्यातल्या येड्याला कळत, devendra fadnavis सगळ्यांच्या मागे आहेत. त्यांच्याशिवाय पान हलवू शकत नाही सरकारमध्ये. पान चांगल्या चांगल्याचे पत्त्या गोल केले त्यांनी, चांगले चांगले थोबाड बाहेर काढे ना त्याच्या भीतीपोटी मध्ये टाकेन, केसच करीन म्हणतो ते मध्ये टाकेन. मग नाही का आता लफडं काढ उकडून ते तेरा वर्षाचं ते काय मी कोर्टातच आलोय, पुढं सापडा म्हणून ते त्यात काय संबंध नाही, महा काही नाही. ते devendra fadnavisची शाळा आहे सगळी. तू यासाठी नेमलेली, हे केले नाही, मी थोडंच काय होणार आहे, मी हटणार नाही. मी जेलला जरी गेलो तरी हटणार नाही. तुझा दुमताच काढणार मी devendra fadnavis, सोडणारच नाही. त्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही साहेब इथं. काहीच एका मंत्र्याचं पान हलू शकत नाही, एका आमदाराचं सुद्धा नाही. एका पण ते मुख्यमंत्री असू द्या कोणी पण, उपमुख्यमंत्री कोणी असू द्या, करणारा तोच आहे. गाडी बिघडली की फिटरच ते नीट करणारा. कोणचा नट कुंकड कोचिन भरोसाच नाही, पण गाडीच बिघडली. विचित्र माणूस आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.